नाशिक जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणारे यांच्यावर कारवाईबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने खबऱ्यांमार्फत पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विनायक जगताप, अनिल शेरेकर, नंदू चव्हाण, विशाल गोसावी, मुद्दसर शेख, दत्ता सोनोने, दीपक मुंडे, वन विभाग अधिकारी उमेश वावरे, अक्षय म्हात्रे, सागर ढोले व तसेच ग्रामस्थ यांच्या मदतीने तीन संशयित आरोपी शेख इरफान अंजुम पीर मोहम्मद वय वर्ष चोपन्न, अफजल अहमद अशफाक अहमद वय वर्ष पस्तीस हे दोघेही राहणार मालेगाव यांच्याकडून बंदुके, जिवंत काडतुसे, कोयता, लोखंडी चाकू, सोलर प्लेट, कुऱ्हाड, होंडा कंपनीची चारचाकी गाडीसह एकूण मुद्देमाल सहा लाख चाळीस हजार रुपयाचा जप्त करण्यात आला आहे. नांदगाव पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर झिरो दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर हे करीत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक सोहेल शेख यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी नांदगाव पोलीस स्टेशनला एक अ, माहिती मिळाली होती का एक संशयित सी आर व्ही कार तिथं ही अ, हद्दीमध्ये अ, फिरत आहे. अ, त्या गोपनीय माहितीच्या आधारे अ, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, प्रीतम चौधरी आणि त्यांच्या टीमने अ, त्या कारचा पाठलाग केला आणि त्या त्या गाडीला कोंढार शिवारात, कोंढार गावच्या शिवारात पोलीस, अ, फॉरेस्टचे अ, कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी त्या गाडीला अ, पाठलाग करून अ, अडवलं. अ, तर त्या गाडीमध्ये त्यांना अ, त्या गाडीची झडती घेतली असता काही संशयित हत्यारे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये मिळाली आणि त्या अनुषंगाने अ, त्या हत्याराचे कुठल्या प्रकारचं लायसन्स त्या, त्या गाडीतल्या जे लोक आहेत त्यांना दाखवता आलं नसल्याने अ, त्या गाडीतले जे तीन लोक होते, अ, शेख इरफान, अफजल अहमद, अशफाक अहमद आणि अन्सारी मोहम्मद सलीम इश्तियाक याचे ह्या लोकांवर आर्म्स ॲक्ट प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील कारवाई त्या अनुषंगाने चालू आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.